तळकोकणातील वेंगुर्ले मानसीश्वराची आगळीवेगळी यात्रा, कर्नाटक गोव्यातून भाविक दाखल. जत्रा म्हटलं की लाऊडस्पीकरचे सूर, विद्युत रोषणाईचा झगमगाट आणि गर्दी हे चित्र अपेक्षित आहे. मात्र वेंगुर्ले येथील मानसीश्वराच्या स्थानावर भाविकांचा महापूर असतो. पण कानठळ्या बसणारे आवाज नसतात आणि डोळे दिपून टाकणारी रोषणाई केली जात नाही. या ठिकाणी फडकवणारी असंख्य भगवी निशाणं लक्ष वेधून घेतात. हे मानसीच्या देवचाराचं स्थान आहे. याला मानसीश्वर असंही म्हणतात. ही देव मानसीश्वराचं देवस्थान हे SINDHUDURGातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. वेंगुर्ले शहराची हद्द संपताच मांडवी खाडीनजीक मानसीश्वर देवस्थान आहे. नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असं काहीही या ठिकाणी दिसत नाही. 15 फुटाचे चौरस बांधाऱ्याप्रमाणे बांधकाम आणि त्यावर रोवलेली असंख्य भगवी निशाणे दृष्टीस पडतात. त्यापुढे मंडप असून बाकी केवळ आजूबाजूला झाडी आणि पाणी आहे. जत्रा उत्सवाच्या भगव्या निशाणीवर पताका या देवस्थानला भाविक भेट घालतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी बांबूच्या काठीस भगवा झेंडा लावलेलं निशाण घेऊन प्रत्येकजण येतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते. जिल्ह्यासह मुंबई, गोवा, बेळगाव आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी इथूनही भाविक येऊन त्यांचा नवस फेडतात. या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. देवाची काही भाविक मंडळी या देवास जिवंत खेकडे नवस म्हणून प्रदान करतात. मानसीश्वर देवस्थान अत्यंत जागृत आहे.
इथे उभं राहा.
सातत्याने तुम्ही दरवर्षी श्रीदेव मानसीश्वराच्या जत्रेला येता, कुठून येता आणि नवसाला पावणारा देव आहे, ते निशाणकाठी घातली जाते आणि गॅसबत्तीचा नवस केला जातो. आगळी वेगळी जत्रा आहे, काय सांगा?
हो, ही पूर्णपणे एक वेगळी आगळी वेगळी जत्रा आहे. ओके, दरवर्षी म्हणजे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही आलेलो आहोत आणि गेले बरेच वर्ष येतोय आणि खूप चांगला अनुभव आम्हाला आलाय. ओके, आणि सुरुवातीला मी फक्त एकटा आलो, मला कोणीतरी सांगितल्याप्रमाणे. हळूहळू मग मी बायको, आई, आता मावशी, बहीण असं करत करत आता लिटरली आमची एक मोठं कुटुंब आहे, ज्यांना घेऊन आम्ही इथे दरवर्षी या जत्रेला न चुकता येतो. म्हणजे मुंबईतून आपली सुट्टी काढा, सगळं करा, ओके, नोकरीतून हे सगळं करून आम्ही पारंपरिक दरवर्षी इथे न चुकता आम्ही येतो. तर खूप छान वाटतं आणि मुंबईतून येतो, गाव माझं रायगड आहे, श्रीवर्धन. तर अनुभव खूप चांगला आलेला आहे. मी तर सगळ्या तुमच्या जे तुमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी हेच सांगेन की येऊन बघा, त्यांनाही नक्की खूप छान अनुभव येईल.
तुमचं नाव काय?
गौरांग प्रकाश पाटील.
मानसेश्वर महाराजांची कृपा म्हणजे अशी व्यक्त पण नाही करू शकत. मी इथे आज यावेळेला मला येणं जमणार नव्हतं, पण तरीसुद्धा मानसेश्वर महाराजांनी शेवटच्या घटकेला मला इथे बोलावून घेतलं. सहज रीतीने एकही त्रास न होता पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास करून मी इथपर्यंत पोचले. ही त्यांचीच कृपा आहे. आणि इथे जेव्हापासून म्हणजे आम्ही इथे आमचं मस्तक इथे टेकवलं आहे तेव्हापासून आमचे जे कष्ट आहेत ते एवढे कमी झाले आहेत की व्यक्तच करू शकत नाही. जय श्री मानसेश्वर.
सोनाली भावे, मी मुंबईहून आले आहे.
आज मानसीश्वरची जत्रा आहे, मोठ्या प्रमाणात हजारो भाविक येतात, कुठून कुठून भाविक येतात आणि कशी महत्व आहे देवाची?
महाशुद्ध अष्टमीला ही इनफॅक्ट जत्रोत्सव नसून हा नवसफेड उत्सव आहे. वर्षभर जे भाविक चिडाची म्हणजे हे निशाणकाठीची किंवा ह्याला दुसऱ्या ह्याच्यात दिवाबत्ती पण जत्रा म्हणतात, दिवाबत्ती आणि नवसकाठी असा तो नवस पूर्ण करण्याचा हा दिवस आहे. आणि हा पूर्वंपार साधारण एक 125 वर्षापूर्वीपासून चालत आलेला उत्सव आहे. लोकांचं नवस पूर्ण होतात म्हणूनच हा जागृत देवस्थान म्हणूनही ह्या SINDHUDURG जिल्ह्यात तर मला वाटतं पुणा, कोल्हापूर असं संपूर्ण महाराष्ट्रात याची कीर्ती पसरलेली आहे. उत्तरोत्तर गर्दी वाढते आहे म्हणून पूर्वी ही जत्रा आम्ही घरी पूजा करून संध्या दुपारी 4च्या दरम्यान ही सुरू करायची, पण आता भाविकांच्या सोयीसाठी ही माघ शुद्ध अष्टमीला पहाटे 2 वाजेपासून आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत इकडे सांगणी पूर्ण आणि नवस पूर्ण करतो. आणि त्याच्यानंतर आमच्या घराच्या समोर दिवाबत्तीमध्ये म्हणजे नवसाला जी काही दिवाबत्ती हे अर्पण करतात त्या दिवाबत्तीच्या प्रकाशात पारसेकरांचं दशावतारात बोधपर नाटक होतं. एक चांगला मेसेज पारसेकर सगळ्या भाविकांना देऊन जातात. असा हा जत्रोत्सव पहाटे 6पर्यंत चालतो. म्हणजे हे देऊ म्हणजे आमचे पणजोबांचं देऊ कुबलची जत्रा किंवा मानसीश्वरची जत्रा किंवा देवाबत्तीची जत्रा अशाही नावांनी सगळे हे प्रचलित आहे.
हजारो भाविक या जत्रेला येतात आणि निशाणकाठी आणि गॅसबत्तीचा नवस करतात, अशी एक वेगळी जत्रा म्हणून आहे.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येकजण वर्षभर काहीतरी नवस बोलत असतो. कोण म्हणत काही जणांचा नवस हा गॅसबत्ती देऊन पूर्ण होतो, तो त्यांनी तसं ते सांगणं केलेलं असतं. काही जण केळी, नारळ, इनफॅक्ट काही जण कोंबडा, बकराही त्याच्या देईन असं अर्पण करतात. पण आजचा दिवस हा प्युअरली फक्त निशाणकाठी, केळी, नारळ, पेढे आणि गॅसबत्ती हा नवस हा आज पूर्ण केला जातो. अदरवाईज बाकीचे जे काही कोंबडा म्हणा किंवा प्रत्येकाच्या भक्ताच्या भाविकाच्या श्रद्धेवर आहे ते. आणि बाकीच्या दिवशी इतर दिवशी हा कोंबडा किंवा बकऱ्याचा नवस आम्ही हा मान्य करून घेतो. आम्ही सांगणं करून तो नवस पूर्ण करतो.
तुमचं नाव?
मी देव कुबलच्या फॅमिलीमधला विलास रामचंद्र कुबल.